हॅलो एव्हरीवन, माझं नाव Sneha Sonawane आणि मी हा नुकताच यूट्यूब चॅनल स्टार्ट केला आहे. अ, याआधी अ, मी यूट्यूबचे शॉर्ट्स वगैरे टाकायचे, बट तेवढं जास्त चाललं नाही, तर मी मध्येच कंटाळाही आला, तर मी बंद केलं. पण आता मी विचार करते की मी अजून काही न्यू व्हिडिओज टाकू, तर माझ्या या चॅनलला नक्की तुम्ही छान प्रेम द्या. तर मी आता बनवणार आहे पातळ शिरा, कारण की मला खूप खायची इच्छा झालेली आहे आणि खूप टेस्टी पण बनवतो. खूप कमी मिनटामध्ये झटपट रेसिपी आहे ही. अ, ही रेसिपी तुम्हाला मी नक्की दाखवेल कशी बनवतात. मे बी सर्वांना येत असेल, पण तरीही दाखवते मी. तुम्हाला आवडली तर नक्की ट्राय करा. अ, आत्ता पप्पांना जाऊन मी विचारणार आहे खीर कशी बनली आहे, कारण की मी जेव्हा किचनमध्ये होते मला आवाज येत होता, हे लोक काहीतरी बोलत होते, काहीतरी खीरमध्ये <laughs> झालं आहे. पण आता आपण बघूया त्यांचे रिव्ह्यू काय आहेत. आणि मला माहिती आहे हे लोक ना मला फेक रिव्ह्यू देणार की मी कसं बनवलं आहे, पण ठीक आहे. पप्पा, कशी झाली खीर?
हं?
कशी झाली खरं सांगा.
अतिउत्तम झालं, अति स- संस्कृत काय बोलतात, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस, अति सुंदर आणि चवदार खीर झाली आहे.
नाही नाही, आपल्या भाषे भाषण नाही द्यायचं, खरं सांगा.
मग चवदार म्हणजे पेक्षा चवदार खीर आणि गोड पदार्थ.
पप्पा, हा मला कळलं चौदारे, पण आता जे तुम्ही आता जे तुम्ही व्हिडिओ करायच्या आधी बोलत होते ते सांगा.
नाही नाही, बरोबर आहे, छान झाली खीर. मी आहे ते खरंच ते बोलणार ना.
मग ते बाबू काय बोलत मम्मीच्या?
बाबू काय बाबू काय पण त्याच्या अं, काय पण टोपा लावणार.
तुम्हीच बोलले, तुम्हीच बोलले की पप्पा बोलले की तब्येत, मम्मीची तब्येत खराब आहे म्हणून हिचं खायला लागतं.
पण अति उत्कृष्ट खीर झाली आहे. हम्म. आणि ही पातळ खीर, हा बघ, ऐक नाही, ही पातळ खीर झाली आहे. ती जाड खीर आपल्या जाड खीरपेक्षा चांगली आहे शिरा, मला आवडला. आणि अशीच बनवत जा आणि असंच मला खायला देत जा.
आई, कशी झाली की?
एकदम ब्युटिफुल आणि
हा,
त्याचा स्वाद वगैरे अतिसुंदर आहे.
पप्पा बोलले इज्जत जाईल म्हणून बोलतोय मी.
मला पातळ खीर आवडली.
काय बोलले पप्पा तुम्ही?
बोलले इज्जत
पप्पा
हा, मी कशाला
जाईल म्हणून बोलतोय.
काय बोलले?
असं खोटा बोललो? तो बाबू काय पण बोलतोय.
बा भाऊ बोला इज्जत जाईल म्हणून.
मला आवडली खीर.
मी नाही, पप्पा बोलले.
नाही, छान आहे, छान आहे, व्हेरी नाईस. असं जेवण पण असं छान बनव, व्हेरी नाईस.
पण मला नाही बोलायचं, जाऊ द्या. कशी झाली मम्मा खीर?
खूप छान झालं.
खरं सांग, गोड झाली पक्का?
खरंच छान झालं. नाही, बरोबर आहे. असलं पाहिजे. पक्का.
काय आलं?
खाऊन मन भरलं, आता परत नकोय. <laughs>
आता काय बोलत होतीस मग तू?
ते तब्येत बरी नाही ना, म्हणून जास्त नको बोलू.
हम्म मग तुला वॉमिटिंग होतीये?
हो.
नको रडू, परत देते तुला की.
नको नको, आता बस बस.
हॅलो, ॲक्च्युली या व्हिडिओमध्ये मी अजून एक प्रोडक्टची माहिती देणार होते. माहिती नाही, ॲक्च्युली माझी खूप जास्त प्रचंड हेअरफॉल होतो. लिटरली माझे हेअर खूप जास्त मोठे होते आणि डे बाय डे ते खूप खराब झाले. लिटरली तुम्ही बघू शकता की टक्कल पडायला लागले, खूप लवकर केस जाणार आहेत, सर्वच जाणार आहेत. तर मी विचार केला की ऑलरेडी केसेस जाणार आहेच, तर आपण खूप साऱ्या गोष्टी मी ट्राय करतच राहते. यूट्यूबवर मी आणि अजून खूप सारे इन्फ्लुएन्सर्सनी एका प्रोडक्टबद्दल छान रिव्ह्यू दिलेले, तर मी विचार करू मी पण ट्राय करू. तसेही केस जाणारच आहेत, तर आपण दुसरं काहीतरी ट्राय करूनच घालून देऊया, किंवा प्रोडक्ट चांगलं असेल तर हे माझ्यासाठीच चांगलं आहे. तर मी ॲक्च्युली ॲमेझॉनवरून मी खोलली ही बॉटल, पप्पांना नाही सांगितलं तर पप्पांनी खोलली. हा पिलग्रिमचा आहे आणि हा हेअर ग्रोथ बूस्ट करण्यासाठी, तुमचा हेअरफॉल होत असेल तर हा खूप चांगला आहे, हेअर ग्रोथ होते याने असं मी ऐकलं आहे. मला नाही ट्रस्ट आहे याच्यावर, बिलकुल ट्रस्ट नाही आहे. मला हा ॲमेझॉनवर सेवन हंड्रेड रुपीजला पडला आहे. ठीक आहे, मला असं वाटतं की एवढं काय काय ट्राय केलं तर हे ट्राय करायला पण काही आहे. यूज करून बघूया. तुम्ही बघू शकता माझे हेअर खूप जास्त थिन झालेत, ठीकठाक नाही आहे आणि काहीच नाही राहिलेत ऑलमोस्ट. तुम्ही बघू शकता की खूप खूप जास्त हेअरफॉल आहे आणि लिटरली तुम्ही बघताय पूर्ण टक्कल पडलं आहे माझ्या डोक्यामध्ये, पूर्ण टक्कल आहे. तर मला माझं असं आहे की ॲटलिस्ट जे हे माझे केस आहेत ते तरी वाचले पाहिजे, <laughs> नाही तर पूर्णच टकली होईल. तर हे आपण ट्राय करून नक्की बघून नक्की आता तुम्हाला रिव्ह्यू देईल थर्टी डेजनी, किंवा जर मला चांगलं दिसते की माझा हेअरफॉल कंट्रोल होत आहे तर मी नक्की याबद्दल सांगेल की हा रिझल्ट आहे, तुम्ही पण यूज करू शकता. आता आम्ही आलो आहोत टॅरेसवर. इथे शिरोचं चाललंय बघणं, कोणाचा आवाज येतोय? हा खूप जास्त जीवाच्या वर चालतोय. <laughs>
हम्म? काय नाव काय आलं? व्हिडिओ करते काय
जीवाच्या वर चालतोय शिरो. शिरो
तो? ताई बघ, ताई ताई व्हिडिओ करते बघ, किती छान छान व्हिडिओ करते.
शिरो शिओ.
शेरूचे छान छान व्हिडिओ करते बा.
<laughs> काय आलं शिरो? त्याला चालायची इच्छाच नाहीये, पण पप्पा घेऊन त्याला चालताय. शिरो, शिरो, पप्पा चालवतायत. शिरो,
वैतागला तो.
हा शिरो,
त्या चालवा का असं वैताग येतो.
काय काय शियो शियो. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हा माझा शिरो, ज्याला बिलकुल थांबायची इच्छा नाही वरती, त्याला मी खाली घेऊन जाते. आणि आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. Thank you.